महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवनवी माहिती समोर येते. आता देशमुख हत्या प्रकरणात महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. ज्यावेळी संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांना मारहाण केली जात होती, त्यावेळी एका आरोपीनं घटनास्थळावरून एक व्हिडिओ कॉल केला होता. व्हिडिओ कॉलवर एकूण सहा लोक होते, जे संतोष देशमुख यांची हत्या लाईव्ह बघत होते, अशी माहिती तपासात समोर आली आहे. या हत्या प्रकरणातील आरोपी प्रतीक घुले यानं हा व्हिडिओ कॉल केला होता. पण आरोपी प्रतीक घुले यानं हा व्हिडिओ कॉल कुणा व्यक्तीला केला नव्हता, तर त्यानं हा व्हिडिओ कॉल व्हॉट्सअपवरील मोकारपंथी नावाच्या ग्रुपवर केला होता. या ग्रुपमधील सहा जण या व्हिडिओ कॉलवर लाईव्ह होते. या सहा जणांसमोर संतोष देशमुख यांना बेदम मारहाण केली जात होती, अशी धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. विशेष म्हणजे व्हिडिओ कॉलवर असणारे सर्व सहा जण सतरा ते एकोणीस या वयोगटातील होते. आता हे सहा जण कोण होते आणि संतोष देशमुख यांना मारहाण होताना या ग्रुपवर व्हिडिओ कॉल करण्याचं नेमकं कारण काय होतं, याची माहिती अद्याप समोर आली नाही. पोलीस याबाबतचा तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.